कारण या संविधानामध्ये जे ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे ना, तीही पॉवरफुल मनुष्य असला त्याला 2 मिनिटात आपण पायासमोर आणून बसू शकतो. हे बाबासाहेब आंबेडकरांनी ताकद दिलेली आहे. खरं म्हणजे आपला सौभाग्य आहे की या देशात आपण जन्मलो आणि जन्म झाल्यानंतरच, कारण त्याच्या आधी तर मला वाटत नाही ते कोणतरी आझादीच्या लढ्यामध्ये कोणतरी आपल्यापैकी ते आहे, पण आपला सौभाग्य आहे की या देश आझाद झाल्यानंतर या देशाचं संविधान लिहिण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि जगात हा सर्वप्रथम नंबरचा आपण सांगू शकतो की ही संविधान आहे. या संविधानाची आपल्या मनात, आपल्या डोक्यात, आपल्या प्रत्येक याच्यात असली पाहिजे. आज बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य मला, कारण आपण ही पुस्तक वाचलं तर तुम्हाला समोर येईल की संविधान कितीही चांगलं असलं आणि जर निवडून आले लोक त्याला व्यवस्थित चालणारे नसणार तर ते संविधान कुठेतरी कमजोर पडणार. आणि संविधान जगात कुठेही कसंही असलं आणि चालणारे किंवा चालवणारे जर व्यवस्थित असले तर त्याची अंमलबजावणी जबरदस्त होऊ शकते. हे आपल्या सगळ्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची गोष्ट नजरेत आणि डोक्यात ठेवली पाहिजे. आज सर्व समान एका माणसाला माणूसने एका जगातच एका समाजामध्ये एकसारखा राहावा हीच मानसिकता या संविधानमध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी पेरणी या देशाला जर पुढे न्यायचं असेल, प्रगती करायची असेल तर सर्वसामान्य माणसाला एकसारखं वागलं पाहिजे, एकसारखं राहिलं पाहिजे, एकसारखं टिकलं पाहिजे. आणि हे इन्स्टिट्यूशनच्या संदर्भात तर माझा आता तेच बोलणं चालू होतं की आणखीन किती आपण याच्यावरती भर टाकू शकतो जास्त, कारण आज नोकऱ्याच्या संदर्भात काय बोलायला गेलं तर पॉलिटिक्स सारखं दिसेल, पण मला त्या बेसवरती जायचं नाही. असे इन्स्टिट्यूटमध्ये जे मुलं तयार होतील, मुली तयार होतील, खरं म्हणजे त्यांना प्रायव्हेट सेक्टरमध्ये तरी एक ताकदीने त्यांना जे आहे नोकऱ्या भेटतील, ते आपला संसार चालू शकतात, घर चालू शकतात. कारण इथे समोर बसलेले फारच तरुण मुलं आहेत. तरुण म्हणजे मला वाटते काय एक 16 वर्षापासून 22-23 वर्षापर्यंत आहे की काय, मला त्या लेवलचीच असणार. आणि हे बेसिक, हे रूट्स आहे, हे फ्युचर आहे या देशाचे. ह्यांच्यामुळेच हा देश प्रगती करणार आणि ह्यांची प्रगती नाही झाली तर देश कधी प्रगती करू शकत नाही. आणि असे जे इन्स्टिट्यूशनमध्ये आपण जर ताकद दिली, आणखीन लोकांना तयार केलं, कारण आज बरेच फॅसिलिटीच्या संदर्भात आपण बघायला गेलो तर शासनाला जास्त हे करायची गरज नाही, कारण आता नवीन नवीन टेक्नॉलॉजीज येत आहेत, फ्युचरिस्टिक येत आहेत, AI आता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात जर बोलायला गेलो तर आपण जे शिकवतोय किंवा शिकतोय हे आता 5 वर्षानंतर याचं मला वाटत नाही की जागा या समाजामध्ये कुठेतरी असणार. तर आपण एक पाऊल पुढे झालं म्हणजे होणारच 100%. 2-3 महिन्यामध्ये चांगला निकाल जर आला तर आपण या मार्गावरती जाऊ, कमलेशभाई सगळ्यांना घेऊनच जाऊ आपण. आणि जे आता पुढचे दिवस येणार आहे ते फ्युचरिस्टिकच्या संदर्भात आपल्याला विचार करावा लागेल. कारण आपण आधी 5-10 वर्ष आधी जे मोबाईल यूज करतो आणि आज जे मोबाईल यूज करतोय, किंवा आधी जे शिक्षण करायचं किंवा शिकवायचं जे फॅकल्टी होती किंवा जे प्रयत्न होत होते ते आता वेगळंच झालं, कम्प्युटरवरती आलाय, यूट्यूबवरती आलाय. तर फ्युचरमध्ये काय येणार आहे त्याच्यावरती आपण आत्तापासून जर लक्ष दिलं तर 2 वर्षानंतर जे नवीन उपक्रम येणार आहे त्यामध्ये आपली मुलं तयार होतील, त्यांना तिकडे त्या फॅसिलिटीज त्यांना मध्ये त्यांना त्यांना जॉब भेटेल आणि त्यांना आणखी चांगले पैसे भेटून ते आपला संसार आणि देशला प्रगती देऊ शकतात. मी खरं म्हणजे बोलायचं भरपूर होतं, पण काय आपल्याला माहित आहे, जैन समाजानं मी टाइम दिला होता आणि त्यांचा बरोबर 12 सव्वा 12 वाजता त्यांचा काय हे आहे, पूजा आहे आणि त्यांचा मला जायची हे आहे, अर्जन्सी आहे. तर मी जिथे मंचावरती बसले, समोर बसले, त्यांची क्षमा मागतो, कारण बोलल्यानंतर मी ताबडतोब निघणार आहे. मी माझ्या दिलेल्या टाईमवरती आलेलो. शासनाचा प्रोग्राम कधी कधी पाऊस असला तर पुढे मागे होत असतं, पण आपण हे Constitution आज जे ते लावलं आहे, मुलांना मी सांगतोय की त्याला हा सर्वप्रथम पुस्तक आपल्या मनात उतरून घ्यावं लागेल, तरच देश पुढे जाणार, तरच प्रगती होणार. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे, जर ते आपल्याला समजलं नाही आणि त्याच्या मार्गावरती आपण चाललो नाही तर आपण कदाही आपल्या स्वतःच्या जीवनमध्ये पण यश भेटणार नाही आणि आपणही पुढे जाऊ शकत नाही. आणि आज हे साजरा करण्यासाठी शासनाचा धन्यवाद करतो की त्यांनी मान्य केलं की ही प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये लावण्याची आज गरज आहे. 434 ठिकाणी ऑल ओव्हर Maharashtra. हे आधी केलं असतं तर एवढं घटलं झालं नसतं, पण काय याची गरज, कारण या संविधानामध्ये जे ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे ना, ते कितीही वर कितीही पॉवरफुल मनुष्य असला त्याला 2 मिनिटात आपण पायासमोर आणून बसू शकतो. हे बाबासाहेब आंबेडकरांनी ताकद दिलेली आहे. हे खरं म्हणजे कोणीही मोठा नसतो, संविधान सर्वात मोठा असतो आणि संविधानाला मानणारा मनुष्य जे असतो, नेते असतो, ते सर्वप्रथम असतो, सर्वश्रेष्ठ असतो. आणि जो त्याला मान्य करत नाही त्याला शेवटी जे आहे ते संविधानाने दिलेली ताकदमुळे सगळं या देशामध्ये आपण दाखवू शकतो, जगात दाखवू शकतो. आणि आपली संविधानाची तर प्रेरणा तर अख्ख्या जगात लोक बघत आहेत. दुसरे जे मोठे मोठे देश आधी आपल्यापासून जे आझाद झाले, मग अमेरिका असू दे, दुसरे वेगळे असू दे, त्यांनीही काही काही आपल्या संविधानाची घेतलेली आहे. त्यांनी काही संविधानामध्ये जे त्यांना असं योग्य वाटलं त्यांनीही काही बरेच देशांनी त्याची कॉपी केलेलं आहे. कारण जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं, एवढं बारकाईने लिहिलं, एवढं बारकाईने लिहिलं, त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकत नाही. धन्यवाद सगळे इन्स्टिट्यूशनच्या लोकांचा. जय हिंद, जय Maharashtra.
साहेब, साहेब, एक मिनिट फक्त. आमच्या संस्थेच्या वतीने सन्मान चिन्ह इथे घ्या, आम्ही विनंती करतो. धन्यवाद. मी साहेबांना विनंती करतो की ते सन्मान चिन्ह त्यांना प्रदान करावं.